श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण चौथ्या खंडातल्या युद्धकांडाचा 16वा सर्ग वाचूया. महात्मा रघुनाथांकडून रावण मारला गेला हा वृत्तांत ऐकून शोकाने विव्हल झालेल्या राक्षसी अंतःपुरातून बाहेर पडल्या. लोक वारंवार आवर घालीत असतानाही त्या जमिनीवरच्या धुळीत लोळण घेत होत्या. त्यांचे केस मोकळे सुटलेले होते आणि ज्यांची वासरे मृत पावलेल्या आहेत अशा गायींप्रमाणे त्या शोकातूर झालेल्या होत्या. राक्षसांसह लंकेच्या उत्तरद्वारातून बाहेर पडून भयंकर युद्धभूमीत प्रवेश करून त्या आपल्या मेलेल्या पतीला शोधू लागल्या. हा आर्यपुत्र, हा नाथ असा आक्रोश करीत त्या सर्वच्या सर्वजणी त्या रणभूमीवर जेथे मस्तकाविना रावणाचे धड लोळत होती तसेच रक्ताचा चिखल जमा झाला होता तेथे सगळीकडे पडत झडत सैरावैरा हिंडू लागल्या. त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. त्या पतिशोकाने दिग्मूढ झाल्या होत्या. यूथपती मारला गेल्यावर हत्तीणी आक्रोश करतात तसे करुणाक्रंदन करीत होत्या. त्यांनी महाकाय, महापराक्रमी आणि महातेजस्वी रावणाकडे पाहिले तेव्हा तो काळ्या कोळशाच्या ढिगासारखा पृथ्वीवर मरून पडलेला होता. रणभूमीवर धुळीत पडलेल्या आपल्या मृत पतीकडे एकाएकी नजर जाताच त्या कापल्या गेलेल्या वनलतांसारख्या त्याच्या अंगावर कोसळल्या. त्यांच्यातल्या काहींनी मोठ्या आदराने त्याला कवटाळले, काही पाय पकडून तर काही गळ्यात पडून रडू लागल्या. एखादी आपले दोन्ही बाहू वर करून आक्रोश करीत कोसळली आणि पुन्हा जमिनीवर लोळण घेऊ लागली, तर दुसरी आपल्या मृत स्वामीचे मुख पाहून मूर्छित झाली. कोणी पतीचे मस्तक मांडीवर घेऊन त्याचे मुख न्याहाळू लागली आणि दवबिंदूंनी कमलाला आंघोळ घालावी तसे अश्रुबिंदूंनी पतीच्या मुखकमलाला न्हाऊ घालीत रडू लागली. अशा प्रकारे आपला पतिदेव रावण जमिनीवर मरून पडलेला पाहून त्या सर्वजणी आर्तभावाने त्याला हाका मारू लागल्या आणि शोकामुळे नाना प्रकारे विलाप करू लागल्या. त्या म्हणू लागल्या, अरे रे, ज्यांनी यमराज आणि इंद्रालाही भयभीत केलं होतं, राजाधिराज कुबेराचं पुष्पक विमान हिसकावून घेतलं होतं, तसंच गंधर्व ऋषी आणि महामनस्वी देवांनाही रणभूमीवर भयभीत करून सोडलं होतं, तेच हे आमचे प्राणनाथ आज या समरांगणात मारले जाऊन कायमचे झोपी गेलेले आहेत. अरे रे, जे असुर, देव तसंच नागांनाही भीत नव्हते, त्यांनाच आज मनुष्याकडून हे भय प्राप्त झालेलं पहा. ज्यांना देव, दानव आणि राक्षसही मारू शकत नव्हते, तेच आज एका पायदळ माणसाच्या हातून मारले जाऊन रणभूमीवर झोपी गेलेले आहेत. जे देव, असुर तसंच यक्षांना अवध्य होते, तेच आज एखाद्या दुबळ्या प्राण्यासारखे एका माणसाच्याच हातून मारले गेले आहेत. अशा तऱ्हेने बडबड करणाऱ्या त्या रावणाच्या दुःखी स्त्रिया तेथे हमसाहमशी रडू लागल्या आणि दुःखातूर होऊन वारंवार विलाप करू लागल्या. त्या म्हणू लागल्या, प्राणनाथ, तुम्ही सदैव हिताच्या गोष्टी सांगणाऱ्या सुहृदांचे बोल ऐकून न ऐकल्यासारखे केलेत. तुम्ही जणू स्वतःच्या मृत्यूसाठीच सीतेचं अपहरण केलं. त्याचं फळ म्हणून हे राक्षस मारून टाकले गेले. तुम्ही यावेळी रणभूमीवर स्वतःला आणि आम्हाला महान दुःखाच्या समुद्रात लोटलं आहे. तुमचा प्रिय भाऊ बिभीषण तुम्हाला हितकर सांगत होता, तरीही तुम्ही स्वतःच्या वधासाठी मोहवश होऊन त्याला कटुवचनं ऐकविलीत. त्याचं हे फळ प्रत्यक्ष दिसत आहे. जर तुम्ही मिथिलेश कुमारी सीता श्रीरामांकडं परत पाठवली असती तर मुळासकट आपला नायनाट करणारं हे महाघोर संकट आपल्यावर आलं नसतं. सीता परत पाठविल्यावर तुमच्या भावाचे बिभीषणाचे मनोरथ देखील सफल झाले असते. श्रीराम आपल्या मित्रपक्षात आले असते. आम्हा साऱ्यांना विधवा व्हावं लागलं नसतं आणि आपल्या शत्रूंच्या कामना पूर्ण झाल्या नसत्या. परंतु तुम्ही असे निष्ठुर निघालात की सीतेला बलपूर्वक कैद करून ठेवलं, तसंच राक्षसांना, आम्हा स्त्रियांना आणि स्वतःलाही एकाच वेळी खाली पाडून विपत्तीत लोटलत. राक्षस शिरोमणे, फक्त तुमचा स्वेच्छाचारच आपल्या विनाशाला कारण ठरलेला आहे असं नाही. सदैव साऱ्या काही करीत दैवच सारं काही करीत असतं. दैवाची अवकृपा झालेलाच मरतो अथवा मारला जातो. महाबाहो, या युद्धात वानरांचा, राक्षसांचा आणि तुमचाही विनाश दैवयोगानंच झाला आहे. जगात फळ देण्यासाठी सज्ज झालेल्या दैवाच्या विधानाला कुणी धनानं, कामनेनं, पराक्रमानं, आज्ञेनं अथवा शक्तीनंही बदलू शकत नाही. अशा प्रकारे राक्षस राजाच्या सर्व स्त्रिया दुःखाने व्याकुळ होऊन अश्रुभरल्या डोळ्यांनी क्रौंचीप्रमाणे विलाप करू लागल्या.
त्यावेळी विलाप करणाऱ्या त्या राक्षसींमध्ये जी रावणाची ज्येष्ठ राणी, प्रिय पत्नी मंदोदरी होती, तिने अचिंत्यकर्मा भगवान श्रीरामांकडून मारला गेलेला आपला पती दशमुख रावण पाहिला. पतीला त्या अवस्थेत पाहून ती अत्यंत दीन आणि दुःखी झाली आणि विलाप करू लागली. ती म्हणू लागली, महाराज, कुबेराच्या लहान बंधो, महाबाहू राक्षसराज, जेव्हा तुम्ही क्रोधित होत होता तेव्हा इंद्र देखील तुमच्यासमोर उभा राहायला बिचकत असे. मोठमोठे ऋषी, यशस्वी गंधर्व आणि चारण देखील तुमच्या भीतीनं चारी दिशांना पळून गेले होते. तेच तुम्ही आज युद्धात एका मानवमात्र रामाकडून पराभूत झालात. राजन, तुम्हाला याची लाज वाटत नाही काय? राक्षसेश्वरा, सांगा बरं, हे खरं असं घडलं तरी का? तुम्ही तिन्ही लोकांना जिंकून स्वतःला संपत्तीशाली आणि पराक्रमी ठरविलं होतं. तुमचा वेग सहन करणं कुणालाही शक्य नव्हतं. मग तुमच्यासारख्या वीराला एका वनवासी मानवानं कसं मारून दाखविलं? तुम्ही अशा देशात संचार करीत असा की जिथं माणसं पोहोचू शकणं शक्य नव्हतं. तुम्ही इच्छेनुसार रूप धारण करण्यास समर्थ होतात. तरीही युद्धात रामांच्या हातून तुमचा विनाश झाला यावर विश्वास बसत नाही. युद्धप्रसंगी सगळीकडून विजय मिळवणाऱ्या तुमच्यासारख्या योद्ध्याचा श्रीरामांकडून जो पराभव झाला ते श्रीरामांचं काम आहे याचा मला विश्वास वाटत नाही. साक्षात कालच अतर्क्य माया रचून तुमच्या विनाशासाठी श्रीरामांचं रूप घेऊन इथं पोहोचला होता असं मला वाटतं. महाबली वीरा, किंवा असंही शक्य आहे की साक्षात इंद्रानं तुमच्यावर आक्रमण केलं असेल, परंतु इंद्राची काय छाती की तो युद्धात तुमच्याकडं डोळा उचलून पाहू शकेल, कारण तुम्ही महाबली, महापराक्रमी आणि महातेजस्वी देवशत्रू होतात. निश्चितपणानं हे श्रीरामचंद्र महान योगी तसंच सनातन परमात्मा आहेत. त्यांना आदी, मध्य आणि अंत नाही. ते महानाहूनही महान, अज्ञानाच्या अंधारापासून दूर तसंच सर्वांना धारण करणारे परमेश्वर आहेत, जे आपल्या हातात शंखचक्र आणि गदा धारण करतो, ज्याच्या वक्षस्थळावर श्रीवत्साचं चिन्ह आहे, भगवती लक्ष्मी ज्याची सोबत कधीही सोडत नाही, त्याला पराभूत करणं सर्वथैव असंभव आहे. तसंच जो नित्य स्थिर आणि संपूर्ण लोकांचा आधीश्वर आहे, त्या सत्यपराक्रमी भगवान विष्णूनच समस्त लोकांचं हित साधण्यासाठी माणसाचं रूप धारण करून वानर रूपात प्रकट झालेल्या देवांसह इथं येऊन राक्षसांसह तुमचा वध केला आहे. कारण तुम्ही देवशत्रू आणि जगाला भीती दाखविणारे होता. इथे 16वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 17वा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा म्हणजे आलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.